नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबईतर्फे एक पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर हे पत्र आहे महावाचन चळवळीसंदर्भात. तर या पत्रकामध्ये काय दिलेलं आहे याची सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. विषय आहे राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबविण्याबाबत. या पत्रात काय दिलं आहे बघा. वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचारांची क्षितिजे विस्तारित होतात आणि व्यक्तीमध्ये सर्जनशीलता वाढते. विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्रे आणि शैक्षणिक पुस्तकांचे वाचन करून व्यक्ती नवीन माहिती आणि दृष्टिकोन प्राप्त करते. वाचनाच्या सवयीमुळे भाषिक कौशल्य सुधारतात आणि व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होते. वाचन केल्याने तणाव कमी होतो आणि मेंदूला सुद्धा चालना मिळते. तसेच वाचनामुळे आत्मविश्वास वाढतो. वाचन हे आवश्यक भाषिक कौशल्य आहे. त्यासाठीच व्यक्तीच्या विकासासाठी आणि समाजाच्या व राष्ट्राच्या उन्नतीसाठी वाचन संस्कृती समाजात रुजविणे आवश्यक आहे. तर बघा, याकरिता सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राज्यातील सर्व शाळांमध्ये महाराष्ट्र वाचन चळवळ हा उपक्रम राबविण्याबाबत निर्णय दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. तर बघा, दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सदर उपक्रमास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर सदर उपक्रमामध्ये सहभागी विद्यार्थ्यांचे त्रयस्थ कंपनीकडून तपासणी केली असता कंपनीच्या अहवालानुसार एकूण बा चौऱ्याहत्तर हजार एकशे दोन शाळांमधील बावन्न लक्ष शहाऐंशी हजार एकशे एकोणनव्वद लाख विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सुद्धा इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबविण्याकरिता अभिनेते श्री अमिताभ बच्चन यांनी यांची ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा प्रत्येक शाळेमध्ये राबविण्यात येणार आहे. याकरिता इयत्ता तिसरी ते बारावीच्या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदविणे अपेक्षित आहे. यासाठी गट अ इयत्ता तिसरी ते पाचवी, गट ब इयत्ता सहावी ते आठवी व गट क इयत्ता नववी ते बारावी असे तीन गट निश्चित करण्यात येत आहेत.
उपक्रमाची उद्दिष्टे काय आहेत हे खाली दिलेली आहेत, ते आपण वाचून घेऊ शकता किंवा आवश्यकता पडल्यास त्याचा आपण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर बघा, उपक्रमाचा कालावधी आहे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर या कालावधीत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये राबवायचा आहे. तर बघा, तपशिलामध्ये मुख्याध्यापकांनी वेब ॲप्लिकेशनमध्ये शाळा रजिस्टर करणे आवश्यक आहे. त्याकरिता कालावधी आहे सोळा ते तेवीस. विद्यार्थ्यांच्या वाचनाचा व लेखनाचा कालावधी दिलेला आहे. त्याचप्रमाणे मुख्याध्यापकांचे लेखन आणि व्हिडिओ किंवा पर्यंत अपलोड करायचे हे सुद्धा दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मूल्यांकन कोणत्या तारखेपासून ए एकवीस आठ दोन हजार चोवीस ते पंधरा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत मूल्यांकन होणार आहे. तर याकरिता शाळा स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर व राज्यस्तर असे चार स्तर दिलेले आहेत. आणि दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस ते पंधरा नऊ दोन हजार चोवीस या कालावधीत तालुका स्तर ते राज्यस्तर उपरोक्त तक्त्यात दर्शविल्यानुसार शासन निर्णयान्वये आयोजित समितीकडून मूल्यांकन केले जाणार आहे. सव्वीस सात दोन हजार चोवीसनुसार सुयोग सुयोग्य दिनांकास व उपक्रमाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. तर बघा, मूल्यांकनाचे स्वरूप दोन हजार चोवीस या उत्सवात सहभाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या लेखनाचे मूल्यांकन खालीलप्रमाणे करायचे आहे. तर यामध्ये विषयाची निवड व लिखाणाची पद्धत याला तीन गुण आहेत, आकलन व अभिव्यक्ती याला पाच गुण आहेत आणि मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादी बाबतचे मत याला दोन गुण दिलेले आहेत. दहाच्या मर्यादेत शाळेच्याच शिक्षकांनी गुणदान करायचे आहे आणि त्यानंतर नियुक्त केलेल्या समितीकडून तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर गुणांकन करण्यात येणार आहे. शाळांनी आपापल्या स्तरावरील प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांची निवड करायची आहे. प्रत्येक शाळेने प्रथम तीन क्रमांकांच्या विद्यार्थ्यांची नावे तालुका स्तरावर पाठवायची आहे. प्रत्येक तालुक्यातील निवड करण्यात आलेले प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना जिल्ह्यास कळविण्यात येणार आहे आणि त्यानंतर तालुक्यातून पात्र विद्यार्थ्यांना जिल्हा स्तरावर पाठविण्यात येणार आहे. जिल्हा स्तराकडून पात्र विद्यार्थ्यांना राज्यस्तरावर पाठविण्यात येणार आहे. उपक्रमाच्या स्वरूपामध्ये बघा, तर या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी एक सदर वेब ॲप्लिकेशन विकसित करण्यात आलेलं आहे. तर राज्यातील सर्व शाळांना उपक्रमाच्या नोंदणीकरिता आपल्याला ही लिंक कामी पडणार आहे. शाळेची नोंदणी कशी करायची हे आपण आप पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. उपक्रमाचे स्वरूप कसे असणार आहे हे या मुद्द्यांमध्ये दिलेलं आहे, आपण ते बघून त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता.
अंमलबजावणी संदर्भात तपशिलामध्ये तालुका स्तर ग्रंथालय प्रदर्शनाचा एकक दर, त्याचप्रमाणे एकूण तरतूद, तर जिल्हास्तर ग्रंथालय प्रदर्शनाचा एकक दर आणि एकूण तरतूद दिलेली आहे. आणि त्याची या उपक्रमाची कार्यवाही कशा प्रकारे करायची आहे याचीसुद्धा मुद्देवाईज माहिती दिलेली आहे. अंमलबजावणी करणारी यंत्रणा कोणती आणि त्याचप्रमाणे परीक्षण व पारितोषिके कोणकोणती दिल्या जातील याबद्दलसुद्धा माहिती दिलेली आहे.
महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमाची अंमलबजावणी हे सर्व माध्यमांच्या सर्व शाळांमध्ये राबविण्यात येणार असल्याने या उपक्रमात सहभागी विद्यार्थ्यांचे लेखन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सहभाग प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.